दररोज गरीब घरच्या अडाणी, अशिक्षित, कमी शिकलेल्या, घटस्फोटित विधवा मुलींचे दररोज 200 पेक्षा अधिक बायोडाटा आपल्या व्हॉट्सअप ग्रुपवर मिळवा असं जर कोणी म्हणत असेल तर अनेकांना असं वाटेल की यातून एखादा बायोडाटा पाहून आपलं लग्न हमखास जुळेल. सध्या स्क्रीनवर आपल्याला असेही ग्रुप दिसत आहेत. सध्या सोशल मीडिया आणि व्हॉट्सअपवर असे अनेक ग्रुप आहेत जे दररोज इकडून तिकडून चोरून किंवा बनावट बायोडाटा तयार करून आपल्याला व्हॉट्सअप ग्रुपवर प्रसिद्ध करत असतात. स्क्रीनवर दिसणाऱ्या ग्रुपमध्ये विशेष करून आपल्याला सर्व मुलींचे बायोडाटा दिसतील हे विशेष. यामधून मग तुम्ही आम्ही गरीब कुठेतरी आपल्या लग्न जुळेल या आशेनं हे बायोडाटा चिवडत बसतात. मग त्यातून एखादी मुलगी आपल्याला पसंतीची वाटू लागते. कदाचित या मुलीसोबत आपलं लग्न जुळेल अशी आशा अनेकांच्या मनात निर्माण होते. मग तो लग्नासाठीचा मुलगा असेल, मुलाचे आई वडील असतील किंवा नातेवाईक असतील, हे लग्नासाठी सर्वच परेशान झालेले असतात आणि मग इथूनच होते खऱ्या फसवणुकीला सुरुवात. स्क्रीनवर दिसणाऱ्या ग्रुप ऍडमिनला जर तुम्ही फोन केला तर सोनाली पाटील असं महिलेचं नाव धारण केलेला हा पुरुष तुम्हाला 2100 रुपयांची मागणी करेल. असे अनेक 100 रुपयांपासून तर लाखात गंडा घालणारे विवाह फसवणुकीचे जाळे सर्वत्र पसरलेला आहे. यापासून सावध राहा. अशी लग्न जुळत नसतात असे आम्हाला वाटतं आणि तुम्हाला काय वाटतं ते नक्की कळवा.
मराठा लग्न अक्षदा ॲप्लिकेशन यूट्यूब चॅनल आणि आमच्या ब्लॉगर वेबसाईटला भेट देणाऱ्यांची संख्या खूप मोठी आहे. यासाठी मराठा लग्न अक्षदाच्या माध्यमातून आपण आपल्या व्यवसायाची जाहिरात वरील तीनही प्लॅटफॉर्मवर फक्त 10 रुपयात करू शकता. अधिक माहितीसाठी डिस्क्रिप्शन बॉक्समधील लिंकवर क्लिक करा.